रोजच्या जीवनात जगत असताना काही व्यक्ती अशा असतात की ती त्यांची स्वतंत्र छबी इतरांवर पाडत असतात. एखाद्या ठिकाणी गेल्यानंतर किंवा त्या ठिकाणी ती व्यक्ती जर नसेल तर कुठेतरी आपल्याला एक कमी वाटत असते की त्या असं ते एखाद्या व्यक्तीचं स्वतंत्र अस्तित्व त्यांनी टिकवलेलं असतं. तर राजकारणात सुद्धा अशा काही व्यक्ती आहेत की त्यांची सत्ता असो किंवा नसो, पण तरी सुद्धा त्यांचं एक स्वतंत्र अस्तित्व राजकारणात निर्माण झालेलं आहे. मग त्यांचा पक्ष किंवा पक्षाची व्याप्ती ही छोटी असू दे किंवा मोठी असू दे किंवा त्यांचा सहभाग राजकारणातला मोठा असू दे किंवा सक्रिय नसला तरी सुद्धा किंवा सक्रिय असला तरीही कुठेतरी त्यांची एक स्वतंत्र छबी पडलेली असते. तर राजकारणात खरं तर त्यांचं फॅशन स्टाईल असेल, म्हणजे कपड्यांची स्टाईल असेल, शूजची स्टाईल असेल किंवा त्यांची बोलण्याची पद्धत असेल किंवा त्यांचं कवितेची एक वेगळी स्टाईल असेल की ज्याच्यामुळे खरं तर सर्वांच्या चेहऱ्यावर हास्य पसरतं आणि ते असं व्यक्तिमत्व म्हणजे रामदास आठवले. रामदास आठवले यांचा 25 डिसेंबर म्हणजेच आज वाढदिवस आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्या जीवनातील काही गोष्टी जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घायवट, टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. रामदास आठवले यांच्याकडे केंद्रीय मंत्रिपद आणि त्या अनुषंगाने आलेले राजकीय ग्लॅमर असले तरीही त्यांचा इथपर्यंतचा प्रवास सोपा नव्हता. लहानपणापासून जगण्यासाठीचा संघर्ष, आंबेडकरी चळवळीत झोकून देऊन केलेले काम, वाहत्या वाऱ्याची दिशा ओळखून दाखवलेले राजकीय चातुर्य किंवा सगळ्यांशी जुळवून घेण्याच्या वृत्तीमुळे रामदास आठवले आजही महाराष्ट्राच्या राजकारणात आपले स्थान टिकवून आहेत. रामदास आठवले यांचा जन्म 25 डिसेंबर 1959 मध्ये झाला आणि सांगली हे त्यांचं गाव आहे. लहानपणीच त्यांचे वडिलांचे छत्र हरपले. त्यानंतर आई हौसाबाई यांनी काबाड कष्ट करून त्यांना वाढवले. रामदास आठवले यांचे प्राथमिक शिक्षण तासगावच्या ढालेवाडी येथे पूर्ण झाले. पुढील शिक्षणासाठी रामदास आठवले मुंबईत आपल्या काकांकडे राहायला आले. शालेय शिक्षण पूर्ण करून महाविद्यालयात गेल्यानंतर रामदास आठवले वडाळ्याच्या सिद्धार्थ वसतिगृहात राहायला लागले आणि याच ठिकाणी त्यांच्या खऱ्या राजकीय आणि सामाजिक जडणघडणीची सुरुवात झाली. त्या काळात मुंबईत वसतिगृहच गोरगरिबांचे आश्रयस्थान होते. येथे चळवळीविषयी खूप चर्चा व्हायची. या ठिकाणी आल्यानंतर रामदास आठवले पुरोगामी आणि दलित चळवळीतील अनेक मान्यवरांची भाषणे आणि व्याख्याने ऐकण्यासाठी जायचे. हळूहळू लोकांशी त्यांच्या ओळखी वाढल्या, त्यांचा संपर्क वाढत गेला आणि त्यानंतर प्राध्यापक अरुण कांबळे यांच्यासोबत त्यांनी चर्चा करून त्यांना वैचारिक पाठबळ मिळाले. जगण्यासाठी प्रतिकूल परिस्थितीत संघर्ष केला तो रामदास आठवले यांनी आणि तो कशा प्रकारे होता तो आपण पाहूया.
आंबेडकर कॉलेजच्या बाजूला असलेल्या सिद्धार्थ विहार हॉस्टेलमध्ये 50 क्रमांकाच्या खोलीत ते राहायचे. त्यांच्या घरची परिस्थिती अत्यंत हालाखीची होती. त्यांच्याकडे पैसे नसायचे. त्यातच त्यांनी दलित पॅन्थरचं काम सुरू केलं होतं. तेव्हा ते दलित पॅन्थरची पत्रके स्वतः लिहिलेल्या बातम्या वर्तमानपत्रात पाठवण्यासाठी द्यायचे. आंबेडकरी वस्त्यांमध्ये जाऊन संघटना बांधायचे आणि तेव्हा कार्यकर्ते त्यांना चहा आणि वडापाव द्यायचे. तो खाऊनच आठवले यांचा पूर्ण दिवस जायचा. मराठवाडा विद्यापीठाचे DR BABASAHEB AMBEDKAR मराठवाडा विद्यापीठ असे नामांतर किंवा नाम विस्तार करण्यामध्ये रामदास आठवले यांचा सक्रिय सहभाग होता. रिपब्लिकन पक्ष म्हटला की रामदास आठवले यांचा चेहरा समोर येत असतो. तर ही रिपब्लिकन पक्षाची नेमकी सुरुवात कशी झाली आपण ते पाहूया. रिपब्लिकन पक्षात काम करताना रामदास आठवले यांचा कल सुरुवातीच्या काळात काँग्रेसकडे होता. 1990 ते 1996 या काळात त्यांनी विधान परिषदेचे सदस्य म्हणून काम केले. या काळात रामदास आठवले यांच्याकडे समाज कल्याण, परिवहन, रोजगार हमी या खात्यांचे मंत्रिपद होते. नंतरच्या काळात रामदास आठवले मुंबई उत्तर मध्य आणि पंढरपूर लोकसभा मतदारसंघातून खासदार झाले. 1998 मध्ये रामदास आठवले पहिल्यांदा उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून संसदेत निवडून गेले. त्यानंतर सलग दुसऱ्या टर्म मध्ये सुद्धा लोकसभा निवडणुकीत त्यांनी विजय मिळवला. खासदारकीच्या तिसऱ्या टर्म मध्ये रामदास आठवले यांच्या रिपब्लिकन पक्षाने वेगवेगळ्या राजकीय पक्षांसोबत घरोबा केला आणि 2009 साली पंढरपूर लोकसभा मतदारसंघात पराभव आल्यानंतर रामदास आठवले यांचे आघाडी सरकारशी बिनसले. त्यामुळे 2011 मध्ये रामदास आठवले आघाडी सरकारमधून बाहेर पडले. त्यानंतर त्यांनी 2014 साली राज्यसभेवर ते निवडून आले आणि 2016 मध्ये रामदास आठवले यांची सामाजिक न्याय खात्यामधील राज्यमंत्रीपदावर नियुक्ती करण्यात आली. खरं तर खूप तळागाळातून किंवा तळागाळातून गरीब परिस्थितीतून एखादी व्यक्ती मोठी होत असते, तर त्यामुळे ती प्रत्येक समाजासमोर असेल किंवा जे त्यांचे चाहते असेल त्यांच्यासाठी ते खरं तर एक मोठा आयकॉन ठरत असतात. की आपण एक आमच्या टाईम महाराष्ट्राच्या एका मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही पाहिलं असेल की त्यामध्ये असं मेन्शन केलं होतं की रामदास आठवल्यांकडे जेव्हा मंत्रिपद देण्यात आलं त्यावेळी त्यांच्याकडे एक सही करण्यासाठी पेन सुद्धा नव्हता. तो पेन सुद्धा त्यांना sharad pawar यांनी दिला होता की साईन करण्यासाठी, आणि त्यानंतर तो पेन sharad pawar यांनी त्यांना भेट म्हणूनही दिला. तर अशा प्रकारे नेहमी त्यांच्या कवितेसाठी किंवा एक स्टाईल स्टेटमेंट असेल किंवा मग त्यांची गरिबीची परिस्थिती असेल आणखी ज्यातून ते आता वर आलेले आहेत किंवा अनेक गोष्टी असेल ज्याच्यामुळे ते नेहमीच चर्चेत असतात. तर खरं तर त्यांची एक आपण जाता जाता व्हिडिओच्या शेवटी त्यांच्या अंदाजात नाही म्हणता येणार, पण एक थोडासा आपण छोटासा प्रयत्न करूया की त्यांची एक मी कविता तुमच्यासमोर एक म्हणजे चारोळी त्यांच्या ज्या आहेत ते मी सांगते. खरं तर स्टाईल अगदीच त्यांच्यासारखी नसणार आहे, कारण ज्या त्यांचा एक त्यांची एक छबी आहे किंवा ती स्टाईल आहे ती एक अगदीच वेगळी आहे. म्हणजे ते त्यांनी ती जर बोलली तर नक्कीच प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्य येतच, पण मी थोडासा प्रयत्न करते. ज्यांनी दलितांसाठी केले होते आपले हौद खुले, ज्यांनी दलितांसाठी केले होते आपले हौद खुले, त्यांचं नाव होतं महात्मा फुले. आता गावागावात जागे होत आहेत आपली मुले, कारण बाबासाहेबांनी केलं होतं आपल्यासाठी शिक्षण खुले. आमची उद्धारली आहेत कुळे माझ्या भीमामुळे, आमची उद्धारली आहेत कुळे माझ्या भीमामुळे, आता आम्ही राहिलो नाहीत खुळे, कारण आम्हाला फुलवायचे आहेत बाबासाहेबांच्या समतेच्या विचारांचे मळे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विचारधारा पुढे नेऊन अगदीच गरिबीच्या परिस्थितीतून पुढे नेत त्या संकटांवर मात करत पुढे जाऊन राजकारणात आपलं स्वतंत्र अस्तित्व निर्माण करणाऱ्या आणि आपल्या स्वतंत्र शैलीने प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्य खुलवणाऱ्या राजकारणी रामदास आठवले यांना टाईम महाराष्ट्राच्या टीमकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेट्ससाठी टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.